पार पडतील, निकाल येतील, त्यावेळी आपण एकत्र येऊन बसू, म्हणजे विरोधकांचा जी जागा आहे ती संपुष्टात आलेली असेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ही जी काय निवडणूक होऊ घातली आहे त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा अधोगतीला जाण्याची संभावना आहे की नाही? काँग्रेस अधोगतीला जाऊ शकते की नाही? आपल्याला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम. वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, ह्या ज्या काय निवडणुका होऊ घातल्या आहेत महानगरपालिकेच्या आणि त्या अगोदर ज्या निवडणुका झाल्या आहेत, स्वराज्य संस्थेच्या, जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीच्या अनुषंगाने एक गोष्ट निदर्शनात येते, ती म्हणजे काँग्रेस याचं नामोनिशान मिटायला चाललेलं आहे. मित्रांनो, यापुढे काँग्रेस महाराष्ट्रात बघायला मिळेल की नाही अशी अवस्था निर्माण झाली आहे. ती अधोगतीकडे चालली आहे, त्याचं नामोनिशान मिटणार एवढी परिस्थिती निर्माण झाली आहे. मी असं का म्हणतोय? आता जी जी महानगरपालिकेची निवडणूक होऊ घातली आहे त्या निवडणुकीमध्ये युती म्हणजे मुंबईचा जर विचार केला तर युती कुठली, तर महायुती, आणि त्याच्या विरोधात कोण लढते आहे तर युती कुठली, तर आपले उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती. मित्रांनो, त्यामुळे मुंबईमध्ये जे काय काँग्रेसचे मतदार होते, पारंपरिक मतदार होते, त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण झालेला असणार. म्हणजे आता पारंपरिक मतदारांमध्ये जास्त संख्या कोणाची आहे तर मुसलमानांची. आता मुसलमानांमध्ये संभ्रम निर्माण झाला असेल, आपण उबाठाच्या दिशेने जायचं की काँग्रेसच्या दिशेने जायचं. आता दोघे भाऊ जरी एकत्र आले असले तरी उबाठाने, उद्धव ठाकरेंनी थोडासा मुस्लिम लोकांच्या मनात आपला एक वर्चस्व प्रस्थापित केलेलं आहे, एक बोलबाला तयार केलेला आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे काँग्रेसकडचे जे मतदार आहेत, पारंपरिक मतदार, मुस्लिम मतदार, ते उबाठाकडे जातील असं काहीसं आता एक चित्र तयार झालेलं आहे. कारण का लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हेच घडलं, तीच गोष्ट, तीच परिस्थिती दिसायला आली. तसंच ठाण्यामध्ये सुद्धा, अगदी नाशिक, पुण्यामध्ये सुद्धा कदाचित तुम्हाला हीच गोष्ट दिसायला येईल. मित्रांनो, त्यामुळे काँग्रेस आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांची उतरती कळा लागली असंच दिसून येते. म्हणजे हे दोन पक्ष कदाचित महाराष्ट्रामधून नामोनिशान त्यांचं मिटेल त्यांचं अस्तित्व संपुष्टात येईल असं तरी एकंदरीत दिसते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हे जे काय आता निवडणुका होत आहेत त्या निवडणुकीमध्ये विरोधक हा उरलेलाच नाही आहे. कारण विरोधकामध्ये आता जर आपण विचार केला तर पुण्यामध्ये विरोधक कोण आहेत, तर भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा विरोधक आहे. म्हणजे तिथे आपापल्या बळावरती ते लढत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि शिवसेना एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. मग तिथे काँग्रेस आणि शरद पवार यांची पार्टी आलीच नाही, पण पुण्यामध्ये शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढत आहेत. त्यामुळे काँग्रेसचं कदाचित पुण्यामधून नामोनिशाण मिटेल. तीच परिस्थिती नाशिकात आहे, तीच परिस्थिती 29 त्या महानगरपालिकेमध्ये आहे. एका दुसऱ्या महानगरपालिकेमध्ये कुठेतरी काँग्रेसचा महापौर येऊ शकतो अशीच एखादी परिस्थिती निर्माण झालेली आहे एका दुसऱ्या महापालिकेमध्ये. अन्यथा ज्या काय महापालिका लढवल्या जात आहेत, 29 महापालिका लढवल्या जात आहेत, त्या 29 महापालिकेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त करून 25 ते 26 हे युतीचेच महापौर विराजमान झालेले तुम्हाला दिसतील. मित्रांनो, हे वास्तव आहे आणि ही रणनीती आहे आणि ही रणनीती युतीने आखलेली आहे. आपण एकसाथसुद्धा लढू आणि आपण एकमेकाच्या विरोधात सुद्धा लढू. जिथे विरोधात लढू तिथे ज्यावेळी निवडणुका पार पडतील, निकाल येतील, त्यावेळी आपण एकत्र येऊन बसू. म्हणजे विरोधकांचा जी जागा आहे ती संपुष्टात आलेली असेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? ही जी काय निवडणूक होऊ घातली आहे त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा अधोगतीला जाण्याची संभावना आहे की नाही? काँग्रेस अधोगतीला जाऊ शकते की नाही? आपल्याला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी. वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.